नमस्कार. नऊ जुलैला जो मोर्चा निघाला, न भूतो न भविष्यती, नंतर दहा तारखेला मिटिंग झाली एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर, त्यांनी सर्व मागण्या मान्य केल्या होत्या, तरी पण कुठेतरी दिरंगाई चालू होती. परत मला वाटतं गेल्या महिन्यात आम्ही परत एकनाथ शिंदे साहेबांच्या घरी गेलो, बंगल्यावरती गेलो, ती आपण माझी मुलाखत आपल्या चॅनलला लावली. परत साहेबांनी जरा ते बोलले मी सही करतो, सर्व काय करतो, तर साहेबांनी सही केली. परत आमची परवा गेल्या आठवड्यामध्ये असीम गुप्ता साहेबांशी मिटिंग झाली, त्याच्यामध्ये सगळेच विषय चर्चेला आलेत. ते विषय म्हणजे महत्त्वाचे कुठले माहिती आहे का, गिरणी कामगाराला मुंबईत घर पाहिजे. तर त्यांचं मत आहे की गिरणी कामगार आम्ही मुंबईत घर देणार, पण ज्यांना पाहिजे असेल बाहेरचं वांगणी किंवा सेलू ते घेऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे जे बे आता संक्रमण शिबिरची घरं आहेत ट्रान्झिट कॅम्पची, ते आम्ही सातत्य मी आमच्या संघटनेने सातत्याने पाठपुरावा करून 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 आता सर्व संघटना पण तेच बोलायला लागल्यात की संक्रमण शिबिरची घरं ही गिरणी कामगारांना दिली पाहिजे. आणि तुम्ही पेपरमध्ये वाचलं पण असं वर्तमानपत्रामध्ये की चाळीस टक्के घरं आता गिरणी कामगाराला ती मिळणार आहे, पण थोडी त्याच्यामध्ये पटकन मिळणार नाही, त्याच्यामध्ये थोडीशी आम्हाला अजून कसरत करावी लागेल, अजून थोडंसं मान्यवरांना भेटून त्याच्यामध्ये चर्चा करून हे करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, परवा जे आता जे हे चाललंय अधिवेशन चाललंय, हिवाळी अधिवेशन नागपूरला, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा भरपूर केल्या. त्या घोषणा जी अंमलबजावणी झाली ते गिरणी कामगार त्यांना धन्यवाद देतील. कारण काय माहिती आहे, हे सरकार घोषणा पटकन करतं, घोषणा करतं, पण ते अंमलबजावणी होण्याला बराच कालावधी जातो. जर गिरणी कामगारांनी सांगितलं चाळीस टक्के ट्रान्झिटमध्ये वाटा देतो, परत मुंबईमध्ये घर देतो, परत काय सांगितलं जसे बीड चाळीस सारखे मोठमोठे प्रोजेक्ट होतील तिथे एक टक्का एफ एस I वाढून तिथे गिरणी कामगारला घराचा टक्का वाढून देतो. आता त्यांनी काय सांगितलं, छोटे छोटे जर कोण जरी प्रोजेक्ट तयार करत असतील, जसे वांगणी आणि सेलूचं केले, तसे जर मुंबई लगत किंवा मुंबईच्या आजूबाजूला प्रोजेक्ट केलेत किंवा कोणी पाच हजार घरं बांधली, कोणी दोन हजार, कोणी तीन हजार, तरी त्यांना आम्ही प्राधान्य देतो. दुसरी गोष्ट, जे जे वंचित गिरणी कामगाराचे फॉर्म भरले, मी स्वतः मुद्दा मांडला तो, तर ते काय म्हणले, तोही आम्हाला मुद्दा घ्यायचे आहेत, किती लोक असतील म्हणलं पाचशे किंवा हजाराच्या आसपास असतील, त्याच्यावरती नसतील, ते एकदाचा भरून टाका आणि तो बंद करून टाका. कारण काय, ज्या प्रत्येक वेळेस तो काय होतो वंचितचा मुद्दा निघतो, विषय राहतच बाजूला, जो तो म्हणतो माझा फॉर्म कधी भरणार, त्यासाठी त्यांना आम्ही सांगितलं बा पटकन त्यांचे फॉर्म भरून घ्या. मला वाटतं ह्या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा पण होऊन जाईल. मला वाटतं आजचं आज चूक वाजतंय आणि आज संपतंय अधिवेशन, पण त्याच्यामध्ये ते काय मोठा विषय नाही आहे. फक्त गृहनिर्माण मंत्री जर बोलले आपले एकनाथ शिंदे किंवा त्यांनी आदेश काढला तर होऊन जाईल. मला वाटतं जी आर दोन, मला वाटतं जी आर निघाला पण असेल किंवा निघणार असेल, अंतिम सहीसाठी मुख्यमंत्र्यांच्या सहीला ठेवला होता, पण मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये त्यांना काही जरा थोडंसं क्युरी काढली असेल, एक दोन क्युरी काढले, त्या क्युरीमध्ये थोडासा वेळ होईल आणि त्याचा निघाल्यानंतर मला वाटतं सगळेच मुद्दे गिरणी कामाच्या निकालात देखील. मी आता तुम्हाला चॅनलवर सांगू इच्छितो की महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे.
<clears throat> मग तो बीजेपीचा मंत्री असो, आमदार असो किंवा नगरसेवक असो, जो जो तुमच्या मत मागायला येईल, तुमच्या चाळीमध्ये असो, बिल्डिंगमध्ये असो, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला बोला किंवा आमदारला, खासदारला, कोणाला बोला की जवळजवळ बेचाळीस वर्ष, बेचाळीस त्रेचाळीस वर्षाला गिरणी कामगार आहे तिथेच आहे, त्यांचा प्रश्न कधी निकालात काढताय? बिडी चाळीचा निकालात प्रश्न काढला, दुसरे सगळे प्रश्न तुम्ही निकालात काढले, गिरणी कामगाराला कधी घर देताय मुंबईत हक्काचं? हे प्रत्येक कामगारांनी विचारलं पाहिजे. आता कुठल्याही पक्षाचा असो, आमदार असो, खासदार असो का सामान्य कार्यकर्ता नगर, आता येतात आमच्या आमच्या पक्षाला मतदान करायचं, तुमच्याकडे मतदान किती आहेत? दहा, मग दहाच्या दहा मतं आम्हाला पडली पाहिजे. अरे पण त्याच्यामध्ये गिरणी कामगार किती होते, गिरणी कामगारला घर कधी देणार, हे कोणीच बोलत नाही. नाही, तो प्रश्न पेंडिंग आहे, पेंडिंग पेंडिंग कोणीतरी ऐरणीवर आणला पाहिजे ना. आणि ही सर्व कार्य सर्व कामगारांना आणि त्यांच्या वारसांना मी सांगू इच्छितो, त्यांच्या नातेवाईकांना सांगू शकतो, हीच फक्त महानगरपालिकेची निवडणूक आहे. त्याच्यामध्ये हॅमरिंग करायचं किंवा खाऊ टाकायचा हा आत्ताच टाका, नाहीतर परत तुम्हाला दोन हजार एकोणतीस पर्यंत कोणी ऑफिसमध्ये पण घेणार नाही. आता तुमच्या घरी येतील, पण नंतर दोन हजार ही निवडणूक झाल्यानंतर जानेवारीमध्ये निवडणूक होईल किंवा फेब्रुवारी होईल तर डिक्लेअर होईल आचारसंहिता. मला वाटतं उद्यापासून आचारसंहिता लागते, पण त्याच्यामध्ये पण तुमचा आता खरोखर मोका आहे, महत्व आहे आणि गिरणी कामगाराचं महत्व आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये गिरणी कामगाराचा वाटा जास्त आहे. वरळी, शिवडी, लालबाग, परळ, दादर त्या ठिकाणी जे आमदार खासदार आहेत त्यांना विचारा. तर अजय चौधरी साहेबांना मानतो, त्याने नेहमी सातत्याने प्रश्न मांडतात गिरणी कामगाराचे. तसेच सचिन भाऊ पण विषय मांडतात की लवकरात लवकर हे झाले पाहिजे. फक्त दोन आमदार मांडतात, इतर तिसरा आमदार वगैरे कोण मांडलेला दिसत नाही. पण सर्वात मी सर्व आमदार सांगू शकतो की विरोधी पक्ष जे आहेत, जेवढे जेवढे विरोधात आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी जर गिरणी कामगाराचा प्रश्न नेहमी नेहमी लावून धरला, नेहमी नेहमी मांडला तर सरकार कुठे ना कुठे तरी नमतं घेईल आणि गिरणी कामगाराला हक्काचं घर मुंबईत मिळेल आणि गिरणी कामगाराचा मार्ग मोकळा होईल.
एकत्र सगळ्या संघटना आलेल्या आहेत आणि या एकत्र संघटनेचं काय मत आहे, कशा पद्धतीने आपण मांडणार आहोत किंवा कशा पद्धतीने घर घरांचा प्रश्न आहे हा सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, याच्यावरती काही झालेली आहे का?
त्याच्यामध्ये आमच्या प्रत्येक महिन्याला मिटिंग होतात, महिन्याला होतात, पंधराशेला होतात. त्याच्यामध्ये तोच सातत्यानं प्रश्न येतात, गिरणी कामगाराला घर कुठे द्यायचं? तर सर्वांचा एकच उच्चार होतो की गिरणी कामगाराला मुंबईतच घर द्यायचं आणि किंवा मुंबई लगत. पण आम्ही त्यांना मुंबईत लगत म्हणण्यापेक्षा आम्हाला जर इकडे दहिसरपर्यंत आणि इकडे आपल्या मानखुर्दपर्यंत आणि आपल्या इकडे मुलुंडपर्यंत, मुलुंडच्या आतमध्ये जो मुंबईचा एरिया आहे, मुंबई आणि उपनगर, त्या एरियामध्ये गिरणी कामगाराला घर मिळावं असं आमचं प्रामुख्याने मागणी आहे. आणि नको वांगणी नको सेलू, आणि आम्हाला हक्काचं घर मुंबईतच पाहिजे.
एवढ्या संघटना एकत्र येऊन सुद्धा बरेच गिरणी कामगारांनी आपापल्या परीने एकत्र येत वेगळ्या मार्गात सुद्धा अवलंबलेले आहेत. तर अशा वेळेस तुम्ही तुमचं मत काय आहे की कशा पद्धतीने गिरणी कामगारांनी हा लढा लढला पाहिजे?
नाही, कसं आहे माहिती आहे का, काही विरोधक असतात, प्रत्येक पक्षामध्ये असतात, प्रत्येक संघटनेमध्ये असतात, तशा आमच्याही काही संघटना आहेत. त्यांचं मत आहे की आम्ही गिरणी कामगाराला घर देतो, तुम्ही गिरणी कामगाराला घर कुठं देताय? तुम्ही जर गिरणी कामगाराला मुंबईत घर देत असाल तर सर्व संघटना तुमच्यावर आम्ही येतो आणि एकत्र होऊ आपण. पण तुम्ही करताय ते चुकीचं करताय, बाहेरच घर देताय. तुम्ही जर तुम्ही मनात आणा की नाही सर्व संघटना आपण मिळू एकत्र बसू आणि सर्वांना गिरणी कामगार मुंबईत करू. हे सर्व संघटना आमच्या चौदा संघटना, त्या चौदा संघटना सांगू इच्छितो की या संघ सहा संघटना आपण एकत्र घेऊन टोटल ज्या अठरा संघटना होतील त्या सर्व मुंबईसाठी मागू. पण त्यांचं तसं नाही, त्यांचं कुठे नाही कुठेतरी पाणी मुरतंय. आता मी काय ओपनली बोलत नाही, आणि कुठे नाही कुठे त्यांचं हित आहे त्यामुळं ते बोलतायत आमच्या गिरणी कामगार बाहेर घरं घेतील.
सर्व संघटनांना आता हे वर्ष संपतंय, आता येणाऱ्या नवीन वर्षामध्ये तरी गिरणी कामगारांचे प्रश्न सुटतील का, असे काही अपेक्षा आहेत का? किंवा
नाही नाही, अपेक्षा रास्त आहेत. सरकार पण तशा घोषणा करते, पण सरकारने अंमलात आणलं पाहिजे. मला वाटतं दोन हजार सव्वीस मध्ये बऱ्याच गिरणी कामगाराच्या घराचा प्रश्न निकालात निघेल, वंचित गिरणी कामगारांना फॉर्म निघतील. दुसरी गोष्ट, जर एफ एस आय वाढवून दिला तर तो प्रत्येक ज्या ज्या मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत तिथे एफ एस आय वाढवून दिला तर तिथे प्रत्येक त्या प्रोजेक्टमध्ये नाही म्हणलं तरी पाच हजार, दोन हजार, एक हजार अशी घरं मिळतील गिरणी कामगारला आणि मुंबईत मिळतील. पण आता एक राज्य सरकारने एक मला वाटतं आपले कोल्हापूरचे आबिटकर साहेबांनी एक मिटिंग लावली होती काही गिरणी कामगारांबरोबर, त्याच्यामध्ये मुद्दा निघाला होता की जिल्हानिहाय घरं द्या. तर जिल्हानिहाय घरं दिली तर उद्या गिरणी कामगारामध्ये थोडीशी माझ्या मते फूट पडू शकते. कारण फूट अशी पडू शकते तर उद्या जर कोल्हापूरमध्ये किंवा सातारमध्ये घराचं वाटप व्हायला किंवा काही जागा दिली, तिथे काही अडचण आल्या तर कोल्हापूरचा माणूस सातारला येऊ शकत नाही, रत्नागिरीचा माणूस सातारला येऊ शकत नाही. आता कसे एक संघ गिरणी कामगार कुठेही काही झालं, कोल्हापूरमध्ये मिटिंग असेल, सातारमध्ये असेल किंवा रत्नागिरी असेल किंवा मुंबईमध्ये असेल, सगळे गिरणी एक येतात. पण ज्यावेळेस गिरणी कामगाराची विभागणी करते सरकार, पण काही संघटना समजत नाही आणि काही संघटना म्हणते आम्ही जिल्हा या घरं घ्यायला तयार आहोत, पण त्यांना तो धोका समजत नाही. उद्या त्यांच्यावरती काही आपत्ती आली, काही प्रॉब्लेम आले तर दुसरे गिरणी कामगार त्यांना उभं राहणार नाही. अजूनही वेळ गेली नाही की त्या गिरणी कामगाराला मला सांगणं आहे की त्या संघटना ठणकावून सांगा, आम्हाला घर घेईन तर मुंबईतच घेईन, इतर कुठेही घर घेणार नाही.
बरेच गिरणी कामगारांचे फोन येतात, त्यांना सेलू वांगणीसाठी म्हणा किंवा मुंबईच्या बाहेरील घरांसाठी निवेदन आवेदन करायला सांगतात, फॉर्म भरायला सांगतात किंवा त्यांचा ओटीपी मागितला जातोय. तर त्यांचे प्रश्न आहे की द्यायचे की नाही, याच्याबद्दल तुम्ही काय?
नाही नाही, आपण त्यांना प्रत्येक आम्ही त्या मिटिंगमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळा चॅनलमध्ये सांगितलंय की कोणी ओटीपी मागितला तो ओटीपी कोणता जो बँकेसाठी असतो, तुमच्या घरासाठी असतो, दुसरा कुठला ओटीपी आला तो ओटीपी कोण मागत नाही आणि ओटीपी तुम्ही कोणाला देऊ नका. ओटीपी दिला तर मुंबईच्या घरात हक्क तुमचा गेला, पण तुम्हाला वांगल्यावर सेलूलाच घर घेणार. आणि उद्या बायचान्स तुमच्याकडून फॉर्म भरून गेला असेल चुकीने, तुमच्या वडिलांनी भरला असेल किंवा भावाने भरला असेल, ओटीपी दिला असेल, त्याच्यामध्ये ऑप्शन आहे, तुम्ही तो फॉर्म रद्द करू शकता. पण रद्द फक्त एकदाच प्रक्रिया होऊ शकते, घडी घडी नाही.
मी एक रिक्षा ड्रायव्हर आहे, शाळेची मुलं सोडतो. माझा छोटासा शाळेच्या मुलांचा व्यवसाय आहे. माझे वडील पूर्वीपासून सेंचुरी मिलमध्ये होते, आता ते आहात ना- नाही आहेत ते. तर सरकारने आमची सगळ्यांची ही मागणी पूर्ण करावी आणि आम्हाला सगळ्यांना आमच्यावर जो अन्याय आहे तो आम्हाला न्याय द्यावा. आज मोरे साहेब आमच्यासाठी आणि सताबा पवार आमच्यासाठी एवढे भांडतायत, तर त्यांच्या ह्यांना यश येऊन दे आणि मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आम्हाला ही घरं मिळवून द्यावी, मुंबईतच द्यावी आणि ही घरे, अशी माझी त्यांच्याकडून आशा आहे आणि त्यांना विनंती आहे हात जोडून सगळ्यांकडून, आमच्या संघटनाकडून.
अ, मी डॉन मिलमधले माझे आजोबा यशवंत पारकर आणि त्याच्यानंतर माझे वडील अ, प्रभाकर यशवंत पारकर, आ, त्याच्यानंतर तिसरी पिढी पण आमची या मिलमध्ये होती. आणि आम्हाला अजूनपर्यंत मिल कामगारांचे जे प्रश्न आहेत रूमबद्दल ते अजूनपर्यंत आमचे सुटलेले नाही आहेत. तर मी मुंबईमध्ये राहत होतो, त्यापासून आम्ही मुंबईमध्येच राहतोय आणि आम्हाला जेणेकरून मुंबईमध्ये रूम द्यावे अशी आम्ही सरकारला विनंती करू.
हा नमस्कार, मी संदेश बागासकर. मी हिंदुस्थान क्राऊन मिलमध्ये कामाला होतो आणि आता आमची मिल बंद पडली आहे.
आवाज आवाज जरा मोठा.
पण आमचे मोरे साहेब अध्यक्ष आमच्या खूप सपोर्ट करतात आहे गिरणी कामगार. आणि मी सगळ्यांना सा- इच्छा सांगतो, तुम्ही पण मोरे साहेबांना सपोर्ट करा अं, घरांसाठी. आणि हां हां आणि आणि आम्हाला मुंबईतच घरं पाहिजे याच्याकडे आम्ही मागणी करतोय. आणि परत तो स- सतरा नंबरचा कलम आम्ही रद्द केला आहे मोरे साहेबांनी आणि त्यांच्या संघ चौदा संघटनेने. आणि आमचा सर्वांचा सपोर्ट आहे मोरे साहेबांना की आम्हाला मुंबईतच घरं पाहिजे यासाठी हा, ही ही सरकारची विनंती आहे.
ही विनंती सरकारची.
आणि सरकारने पण सर्व लक्ष लक्ष घालून आणि आमच्या घरांचा प्रश्न लवकरात लवकर सोडवा ही विनंती. नमस्कार.
अ, मी नमस्कार, मी मिल कामगारांची महिला अध्यक्ष आणि आनंद मोरे सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व संघटना एकत्र येऊन चौदा मे चौदा संघटना एकत्र, हे जास्त श्रेय आनंद मोरे सरांना दिला पाहिजे. कारण ज्यावेळेला आनंद मोरांनी हा जो पाऊल उचलला, चौदा संघटना एकत्र येण्यात त्यांचं खूप मोठं स्वप्न होते. आज मी जवळजवळ दोन हजार पाच पासून या संघटनेत काम करते, पण मी बोलायची कशी नाही बोलू की नको, पण मनात मला खूप आहे की भरपूर करायचं, अजून शर्यत चालूच आहे, आमचे प्रयत्न चालूच आणि प्रयत्न करतोय. अ, मोरे सरांचा खूप अभिमान म्हणजे अभिमान करते की मोरे सरांनी आजपर्यंत ते क्षेत्र चालू ठेवले. त्यांना किती जणांनी काही काही गोष्ट सांगितली की असं करू नका मोरे, असं करा, तसं करा, पण नाही, त्यांनी त्यांच्या फक्त मनाचा विचार करून सगळ्या संघटना एकत्र घेऊन संघटना एकत्र घेऊन त्या लोकांनी अ, मोरे सरांनी सगळ्यांना सामील केलं. आणि मी जास्त श्रेय अ, मोरे सरांना देते, कारण ज्या वेळेला जर स्टेजवर सरांनी पत्र दिलं नसतं तर ही संघटना आजपर्यंत पुढे एकत्र आली नसती. त्यासाठी मी आनंद मोरे सरांचं अभिनंदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव स्नेहा सुनील बागवान. अं, माझे वडील सुद्धा मिल कामगारच होते, डॉन मिलमध्ये होते. दोन हजार पाच पासून जे आम्ही मीटिंग अटेंड करतोय, आम्ही लहान लहानच होतो तेव्हा, आमचं लग्न वगैरे काहीच झालं नव्हतं. माझे पप्पा नव्वद साली ऑफ झाले. तर तेव्हापासून दोन हजार पाच पासून जे मोरे साहेबांची संघटना आहे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहेत. ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत अजून सुद्धा आम्हाला काही घरांचं अपात्र रिप्लाय नाही गव्हर- अ, ग- सरकारकडनं. सरकारकडनं हीच अपेक्षा आहे आम्हाला की आम्हाला लवकरात लवकर मुंबईतच घरं मिळावी आणि शेळू वांगलीला जे घरं देत आहेत ते आम्हाला अजिबात नको आहे. तर सरकारला आमचं एकच विनंती आहे की आम्ही एवढ्या वर्ष वाट बघितली आहे, एवढ्या वर्ष आम्ही घरांसाठी हे केलंय आणि म्हणजे गिरणी कामगार हे मुंबईची ओळखच होते, गिरणी कामगारांमुळेच मुंबईला ही ओळख मिळाली आहे आणि त्याच गिरणी कामगारांना सरकार एवढं बाहेर टाकतोय, त्यामुळे खूप खंत वाटते या गोष्टीची. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलावे आणि गिरणी कामगारांना मुंबईतच घरं द्यावी ही माझी इच्छा आहे. Thank you, धन्यवाद.
गिरणी कामगार संघटना सेवा समिती, अठ्ठावन्न संघटना आणि सर्व संघटना आणि कार्यकर्ता, माननीय श्री अध्यक्ष आनंद मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मिटिंग घेण्यात आलेली आहे. मुद्दा हा विषय आहे की शेलू वांगणीला जे घरं देतात ते आम्हाला मुंबईत घर मिळावे. हे राज्य सरकारची आता निवडणूक चालू आहे, हे ष- षडयंत्र चालू आहे आणि एकत्र जे सभा चालू आहे ते करण्यापेक्षा आमच्या लोकांची सभा घ्या आणि आम्हाला पाचशे स्क्वेअर फूटचं घर या मुंबईत द्या. एस आर एचा नियम तुम्ही केलाय ना, तो एस आर एचा नियम आम्हाला बी अंमल करा आणि आम्हालाही पाचशे स्क्वेअर फूट द्या. तसं तीनशे पाचचा एस आर एचा केलाय, आता चारशे पाचचा केला, तसं गिरणी कामगारालाही चारशे पाचचा ते पाचशे पर्यंत द्या. जसा बीडीडी चाळमध्ये तुम्ही पाचशेचा केलेला आहे, त्याच आम्हाला हे मिळवून दे की मुंबईत आम्हाला स्वतः हक्काचं घर मिळालं पाहिजे. दोन हजार पाच पासून ते दोन हजार पंचवीस आणि दोन हजार तीस नको व्हायला. हा नवीन वर्षामध्ये चांगलं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी प्रयत्न करावे आणि आम्हाला हक्काचे घर मिळावे. गिरणी कामगारांचा विजय सो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.